नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, बऱ्याच काही दिवसापासून बरेच आपले मित्र, बरेच शेतकरी मित्र ते आपल्याला विचारणा करत होते की झेड पी अंतर्गत योजना आपल्याला कधी सुरू होणार आहे आणि ती योजना आपल्याला किती दिवसापर्यंत आपल्याला त्या योजनेचा फॉर्म भरण्याचा अर्ज हा सुरू होणार आहे. तर बऱ्याच मित्रांनी ही विचारणा देखील केलेली होती मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की झेड पीची योजना ची कधीपर्यंत सुरू होणार आहे आणि तिचा लाभ आपल्याला किती दिवसामध्ये हा मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काही ज्या योजना असतात त्या काही जिल्ह्यामध्ये ठराविक ठिकाणी ठराविक वेळेवर रा ह्या राबवल्या जातात. तर काही जिल्ह्यामध्ये फक्त विधवांसाठी राबवल्या जातात, काही जिल्ह्यामध्ये फक्त अपंगांसाठी, तर काही जिल्ह्यामध्ये फक्त शेतकऱ्यांसाठी. तरी या हा फंडवर डिपेंड असतं सगळं की ज्या ज्या जिल्ह्याला जेवढा फंड भेटतो त्या जेवढं जिल त्याप्रमाणे त्या योजना हा या राबवल्या जात असतात. तर तर मित्रांनो, पंचायत समितीचे जे अर्ज आहेत ते चालू आहेत. तर आपण आपल्या जवळच्या ग्राम अधिकाऱ्याशी चौकशी करू शकता की अर्ज हे क किती दिवसापर्यंत चालू राहणार. तर या अर्जाची शेवटची तारीख ही पंधरा जुलैपर्यंत शासनाने जाहीर केली होती की जिल्हा परिषद अंतर्गत जेवढे अर्ज येणार आहेत ते पंधरा तारखेपर्यंत आपल्याला सबमिट करायचे होते. तर मित्रांनो, हे अर्ज अद्याप चालू आहेत. तर तुम्ही जवळच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊ शकता, तेथून चौकशी करू शकता किंवा तुमच्या गावात येणाऱ्या ग्राम अधिकाऱ्याशी तुम्ही संपर्क हे साधू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेचा जरूर लाभ घ्या, कारण की शासन ही योजना अपंग, विधवा, शेतकरी किंवा शाळकरी मुलं सर्वांसाठी ही योजना राबवत असते. तर काही जिल्ह्यांमध्ये शाळकरी मुलांसाठी लॅपटॉपची किंवा झेरॉक्स मशीनचीसुद्धा व्यवस्थाही केलेली असते. झेरॉक्स मशीन वाटपसुद्धा करतं गव्हर्नमेंट. आणि काही जिल्ह्यांमध्ये विधवा महिलांसाठी शिलाई मशीन असतं किंवा आटा चक्की असते. तर शेतकऱ्यांचं पाहिलं तर शेतकऱ्यांना motor, P V C pipe, कडबाकुट्टी machine, तसेच सोलार किंवा ताडपत्री योजना अशा भरपूर वस्तू का आपल्याला झेड पी जिल्हा माध्यमातून मिळत असतात. तर या सर्व योजना ज्या राबवल्या जातात त्या शासनाच्या फंडवर या डिपेंड असतात की कोणत्या योजनांना कुठं काय प्राधान्य दिलं पाहिजे ते आपल्या जिल्हा पंचायत समितीचे कार्यालय असतं ते ठरवत असतं. आणि कुठल्या म्हणजे आपण कोणत्या शेतकऱ्यांना प्राधान्य द्यावं किंवा महिलांना प्राधान्य द्यावं किंवा अपंग व्यक्तींना प्राधान्य द्यावं ते पंचायत समिती हे ठरवत असतं. त्यानुसार आपल्याला हे वस्तू ह्या भेटत असतात. तर मित्रांनो, फॉर्म हे चालू झालेले आहेत, तरी तुम्ही लवकरात लवकर तुमचे फॉर्म हे भरून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर तुम्ही जवळच्या पंचायत समिती कार्यालयात जाऊन माहिती घेऊ शकता किंवा तुमच्या गावात येणाऱ्या ग्रामाधिकाऱ्याकडे तुम्ही भेटून तिथून माहिती घेऊ शकता. किंवा मित्रांनो, तुम्ही तुमच्या गावातील रोजगार सेवक यांच्याकडे सुद्धा तुम्हाला या योजनेबद्दल माहितीही भेटू शकते. किंवा मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये जी ही योजना राबवण्यात येते तर त्या ठिकाणी या योजनेचे फॉर्म आहे जे काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये ऑफलाईन देखील भरले जातात, काही ठिक जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन देखील भरले जातात. तर तुम्हाला या याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगितलेल्या नाव ग्रामसेवक किंवा ग्रामाधिकाऱ्यांकडे किंवा पंचायत समितीमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला ही भेटू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.